प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 मेच्या भागामध्ये फायनली सावनीचा सगळा कार्यक्रम झालेला आहे. सगळं सत्य हे मुक्ताच्या समोर आलंय. कसा बनाव केला होता, काय देखावा केला होता, हे ऐकत मुक्ताने सागरवरती 100% विश्वास दाखवत सागरच्या समोर सत्य आणत सावनीचं थोबाड फोडलेलं आहे. 25 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मिहीर सांगत असतो, हो मुक्तावहिनी, म्हणजे तुझं आणि दादाचं नातं हे अतूट आहे आणि या तुम्ही दोघं एकमेकांसाठी खूप चांगले कंपॅनियन आहात आणि तुमच्या पार्टनरशिपमध्ये ह्या सावनीसारख्या कुणाचाही इंटरफेअर होऊ नये असं मला वाटतं आणि त्यामुळे तुम्ही ना सावनीला सागर दादापासून लांबच ठेवा, असं म्हणत मिहीर आपलं मत मांडत असताना इकडे आता माधवी सांगते, हे बघ मुक्ता, आणि एक महत्त्वाचं काम करायचं आहे, म्हणजे माझी तब्येत बरी नसते, त्यामुळे लवकरात लवकर मला ना मिहिकाचं लग्न करायचं आहे. मुक्ता म्हणते, आई अगं ऐक ना, असं काय करतेस, इतकी घाई का करतेस? त्यावरती आता मिहिकाकडे बघत माधवी सांगते, हे बघ मला ते काही माहीत नाही आहे, म्हणजे माझी तब्येतीचं काही बरं वाईट व्हायच्या आधी मिहिकाचं लग्न व्हायला पाहिजे असं मला वाटतं. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अगं काय बोलतेस तू, असं काय करतेस तू, ठणठणीत बरी होणार आहेस. माधवी म्हणते, ते काही मला माहीत नाही आहे, मिहिकाचं लग्न ताबडतोब मला लावून द्यायचं आहे म्हणजे द्यायचं आहे. सगळेच जण घाबरतात कारण माधवीने मिहीरला नकार दिलेला असतो. त्यावरती माधवी म्हणते, आणि हां तुझं नाव काय, मिहीर, तू आता आमच्या घरी येणं जाणं उठसूट जरा कमी कर. यावरती मुक्ता म्हणते, आई अगं काय बोलतेस तू त्यांना, असं का बोलतेस तू मिहीरसोबत? यावरती माधवी म्हणते, हो कारण उठसूट येणं कमी केलं तरच जावयाचा मानपान देता येईल ना. असं म्हटल्यावरती मुक्ताला हसू येतं, आई म्हणजे तू मिहीरसोबत मिहिकाचं लग्न ठरवलंस का, खरंच खूप आनंदाची बातमी आहे, असं म्हणत मुक्ता आता जवळजवळ नाचायलाच लागते. मिहीरसुद्धा खूप खुश होतो, मिहिकाला पण आनंद होतो. फायनली माधवीने मिहीरला जावई म्हणून मान्य केलेलं असतं. त्यावरती माधवी सांगते, हे बघा कसं आहे ना, म्हणजे तू सावनीचा भाऊ नाहीस तर तू सागर कोळी यांचा भाऊ आहेस, हे तू तुझ्या वागण्यातून सिद्ध केलेलं आहेस. तुझ्या वागण्यामधून मला कळालंय की तुझ्यामध्ये सागरसारखाच प्रेमळपणा आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र मिहीरला जवळ जात मुक्ता म्हणते, चल मिहीर, तुझं तर काम झालेलंच आहे, मिहिका आणि तुझं लग्न आता धूमधडाक्यात होणार. आणि मग मुक्ता म्हणते, चला मी निघते बरं का. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता अगं इतक्या लवकर लग्नाची तयारी करायला निघालीस सुद्धा? मुक्ता म्हणते, नाही बाबा, लग्नाची कुठची तयारी, लग्नाची नाही, मला क्लिनिकमध्ये जायचं आहे, आईची तब्येत बरी आहे ना, मग आता मी क्लिनिकमध्ये निघते, असं म्हणत मुक्ता क्लिनिकमध्ये निघते. आणि आता त्याच वेळेला खाली येऊन ती ताबडतोब सागरला फोन लावते. इकडे पुरुषोत्तम खुश होतो, मिहीर मिहिकाला कॉंग्रॅच्युलेशन्स करतो. तोपर्यंत मुक्ता सागरला कॉल करते. सागरला कॉल केल्यावरती सागर म्हणतो, अहो आत्ता मी तुम्हालाच कॉल करणार होतो, मला तुमच्याशी खरं तर महत्त्वाचं बोलायचं आहे, मी क्लिनिकला येऊ का? मुक्ता म्हणते, विचारताय काय, या की. यावरती मुक्ता म्हणते, पण माझ्याकडे खूप मोठी गुड न्यूज आहे. सागर म्हणतो, गुड न्यूज? कसली गुड न्यूज? यावरती मुक्ता सांगते, अहो आईने मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाला परवानगी दिली. सागर म्हणतो, काय?
यापेक्षा आनंदाची बातमी ती काय असेल? मुक्ता म्हणते, तुम्हाला काय सांगायचं आहे? सागर म्हणतो, आत्ता नाही, मी तिकडे तुमच्या क्लिनिकमध्ये येतो आणि जो घडलेला प्रकार आहे तो सगळा सांगतो. मुक्ता म्हणते, ठीक आहे, या, मी तुमची वाट पाहते. असं म्हणत मुक्ता फोन ठेवते. तोपर्यंत इकडे आता माधवी उदास असते. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, काय ग माधवी, आत्ता तू तू लग्नाला परवानगी दिलीस, मग अशी उदास का आहेस? यावरती माधवी म्हणते, कसं ना पुरू, म्हणजे मिहिका ही वंदूपेक्षा जास्त माझ्याच जवळ राहिली. वंदूची मुलगी असली ना तरी ती इथे ना इथे माझ्या आणि मुक्ताच्या आसपासच बागडत राहायची. म्हणजे मला कधी ती परकी वाटलीच नाही रे, ती माझीच मुलगी असल्यासारखी वाटली. म्हणजे मुक्ता गेली त्यावेळेला मला आधार देण्यासाठी तीच तर होती ना, पण आता तिचं पण लग्न झाल्यावरती आपण एकटेच पडू असं मला वाटतंय. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, माणसाचं मन असं असतं ना, जे आहे त्याच्यात समाधान नाही. बघ ना, आपली एक मुलगी लग्न करून ती पण जवळच राहते, दुसरी मुक्ता, मुक्ता पण इथे समोर राहते आणि आता मिहिका, मिहिका सुद्धा जवळच राहणार आहे. मग अजून कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस. हे बघ, आहे तो दिवस छानपैकी एन्जॉय करायचा, उगाच स्वतःला त्रास करून घ्यायचं नाही आणि जास्त विचार करू नकोस, असं म्हणत पुरुषोत्तम माधवीला समजवत असतो. माधवी डोळ्यातले अश्रू पुसते आणि आता पुरुषोत्तमच्याकडे पाहत बसते. पुरुषोत्तम म्हणतो, कसं आहे सागरराव, आपले दुसरे मोठे जावई आणि आता हा मिहीर, तिघही जण आपल्याला खूपच एकसारखे आहेत. तितक्यात सागर क्लिनिकला पोहोचलेला असतो. मुक्ता म्हणते, तुम्हाला काय बोलायचं होतं माझ्याशी? यावरती सागर म्हणतो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, बसा, तुम्ही शांतपणे बसा, आपण बसून बोलूया. असं म्हणत मुक्ता सागरला बसायला सांगते. सागर आता आदित्यच्या अपघाताबद्दल सगळं सत्य सांगण्यासाठी आता मुक्ताच्या इथे येतो. त्या तितक्यात तिथे एक आता विचित्र पेशंट येतो आणि डॉक्टर कुठे आहेत, डॉक्टर कुठे आहेत असं आरतीला बोलायला लागतो. आरती म्हणते, थांबा, डॉक्टर आतमध्ये आहेत, ते येतील. यावर तो म्हणतो, तुम्हाला समजत नाही आहे का, माझ्या इथे तोंडाला लागलेलं आहे, तोंड माझं फुटलेलं आहे आणि तुम्ही डॉक्टरांना बोलवत नाही आहात. हा समोरचा गोंधळ ऐकून मुक्ता बाहेर येते आणि काय झालं आरती? यावर तो म्हणतो, हे काय, माझ्या तोंडाला लागले आणि या सांगतायत डॉक्टर आतमध्ये आहेत, डॉक्टरांचं साधं कर्तव्य त्यांना कळत नाही का? असं म्हणत तो उद्धटपणाचा कळस करतो. तोपर्यंत तिकडे मुक्ता येते. मुक्ता म्हणते, आ करा. यावरती तो माणूस म्हणतो, काय आ करा, काय आ करा, त्या मेन डॉक्टरांना बोलवा, मी नाही तुमचं काही ऐकणार. यावर मुक्ता म्हणते, इथली मेन डॉक्टर मीच आहे, तुम्हाला मी सांगते ना आ करा तर आ करा. असं म्हटल्यावरती मुक्ता त्याला आ करायला सांगते, पण त्याची उद्धटगिरी काही थांबतच नसते. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, इथे कोणी मेल डॉक्टर नाही आहे, इथे मीच काम करते. यावरती तो म्हणतो, मी ॲक्च्युली रवी डॉक्टरांकडे जातो, मला तेच पटतात, पण ते नाही येत ना म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे, तर जरा नीट ट्रीटमेंट द्या. मुक्ता म्हणते, हे बघा, तुमच्या तोंडाच्या आतमध्ये काय इंजुरी झाली हे मला दिसेल असा आ केलात ना तर बरं होईल, नाहीतर मला कसं कळणार आहे की तुम्हाला काय झालं आहे म्हणून. असं म्हणत तो जितका उद्धट वागत असतो तितक्याच पोलाइटली मुक्ता बोलत असते आणि सागरला इतका राग येत असतो.
त्यावरती आता तिची ट्रीटमेंट चालू केल्यावरती तो सागरकडे पाहतो आणि ए जरा AC लाव. यावरती मुक्ता चिडते आणि म्हणते, खबरदार, ते काही माझे असिस्टंट नाही आहेत. यावरती तो म्हणतो, मग तुमचे असिस्टंट नाही आहेत, मग ते इथे काय करतायत? यावरती मुक्ता सांगते, एक मिनिट, तुम्हाला AC हवा आहे ना, तुम्ही तेवढंच बोला, उगाचच उद्धटगिरीत बोलण्याची काही गरज नाही, असं म्हणत मुक्ता त्याला दम देते आणि सागरला बाजूला घेऊन येते. सागर म्हणतो, किती उद्धट आहे हा माणूस, म्हणजे याचं काहीतरी करायला पाहिजे. मुक्ता म्हणते, त्याचं मी बघते काय करायचं ते, पण खरं सांगू का सागर, त्याने हा तुमचा अपमान केलेला मला नाही आवडणार, तर तुम्ही बाहेर बसाल का थोडा वेळ, मी 2 मिनिटात ह्याचं उरकते, मग आपण बोलूया, असं म्हणत मुक्ता सागरला बाहेर बसायला सांगते आणि पुन्हा त्याची ट्रीटमेंट चालू करते. पुन्हा त्याची ट्रीटमेंट चालू केल्यावरती त्याची उद्धटगिरी काही थांबायला तयार नसते. तो उद्धटगिरीत उत्तरं देत असतो, उद्धटगिरीत बोलत असतो. सागर बाहेर कॉरिडॉरमध्ये वाट पाहत असतो आणि कधी एकदा ह्यांचं उरकतोय आणि कधी एकदा आदित्यबद्दल सांगतोय असा विचार करत असतो. त्यावरती आता मुक्ता त्याचा मॉल्युकर आणि प्री मॉल्युअर याच्यामधला जो दात असतो तो दात काढते. त्यावर तो म्हणतो, तुम्ही माझा दात कसा उपटून काढलात? यावरती मुक्ता म्हणते, दात उपटून काढत नाही आहे, तो ऑलरेडी बाहेर आलेला तुम्हाला बसलेल्या धक्क्यामुळे, तो पुन्हा लावणं शक्य नाही आहे ना, म्हणून तो काढावा लागला. यावर तो म्हणतो, मी तुमच्यावरती केसच करेन की मला न विचारता माझा दात तुम्ही काढलात. मुक्ता म्हणते, हो करा केस, तुम्हाला जिथे केस करायची तिथे केस करा, पण सध्या उपचार तर करून घ्याल ना, असं म्हणत मुक्ता त्याला शक्य तितकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे सावनी सागरच्या आवडीच्या रंगाचा ड्रेस घालते आणि विचार करते, सागर हा रंग तुला आवडायचा ना, म्हणजे त्यावेळेला मला इतका राग यायचा ना, सारखा आपला हाच रंग घाल, हाच रंग घाल, पण आज तुझ्यासाठी मी हा रंग घातलेला आहे. म्हणजे कसं आहे, सिच्युएशनच तशी आलेली आहे ना, तुला जे आवडेल, तुला जे पटतं तेच मी करणार आहे आणि तुला त्या मुक्तापासून कायमचा कसा दूर करते ना ते बघ. पण मूर्ख सावनीला माहिती नसतं आजच्याच दिवसाला तिचा अचूक कार्यक्रम होणार असतो. सावनी वाट पाहत असते ती सागरची. तोपर्यंत या माणसाचं काम उरकतं, त्याचं दाताचं काम होतं आणि मग तो मुक्ताकडे येतो आणि म्हणतो, किती पैसे झाले, असं म्हणत तो मुक्ताच्या इथे पैसे फेकून देतो. मुक्ता म्हणते, ही काय पद्धत आहे? यावरती तो म्हणतो, आमच्याकडे ही अशीच पद्धत आहे. असं म्हटल्यावरती मागून सागर येतो, त्याची कॉलर धरतो. तो म्हणतो, काय उद्धटगिरी काय आहे? सागर म्हणतो, आमच्याकडे पण ही अशीच पद्धत आहे. अरे डॉक्टरांकडे आलायस, नॉर्मली जरा वाग, असं म्हणत सागर त्याला इतका दम देतो आणि मारायला लागतो. तो म्हणतो, मी तुमची पोलीस कंप्लेंट करेन. सागर म्हणतो, जा तुझीच कंप्लेंट करतो, लेडी डॉक्टरशी उद्धटगिरीत वागतोस का, असं म्हणत सागर त्याला बेदम मार देत असतो. मग मुक्तामध्ये येते आणि सागर, नका त्याच्या नादी लागू, त्याच्या नादी लागू नका, त्याला जे करायचं ते करू दे, तुम्ही या सगळ्यापासून लांब राहा, असं म्हणत सागरला लांब करण्याचा प्रयत्न करते आणि त्या माणसाला तिकडून पाठवून देते. तो माणूस गेल्यावरती सागर म्हणतो, मुक्ता, या असल्या माणसासोबत तुम्ही इतकं पोलाइटली कसं काय बोलू शकता? मला तर त्याचा इतका राग आला होता म्हणून सांगू.
मुक्ता म्हणते, कसं आहे ना, हे बघा, मला ना असं वागायलाच लागतं, डॉक्टर आहे ना मी आणि अशा पेशंटची मला नेहमी सवय असते. थांबा, मी एसीचं टेम्परेचर कमी करते, तुमचं डोकं तापलंय ना. सागर म्हणतो, या अशा गोष्टीत सुद्धा तुम्ही किती नॉर्मल वागताय, किती कॅज्युअली बोलताय. मुक्ता म्हणते, कसं आहे, सकाळ संध्याकाळ अशा माणसांसोबत राहण्याची मला सवय आहे ना, डोकं गरम आणि तोंड कडू. सागर म्हणतो, अच्छा, म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल बोलताय का? मी दरवेळेला तुम्हाला त्रास देतो का? मुक्ता म्हणते, नाही, तसंच नाही, अगदी काहीतरी. असं म्हणत मुक्ता आणि सागर दोघंजणं एकमेकांसोबत गप्पा मारत हसत असतात. मग सागर म्हणतो, मुक्ता, मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे. मुक्ता म्हणते, हो, तेच सांगण्यासाठी तुम्ही इथे आलात ना, सांगा काय आहे ते. यावरती सागर म्हणतो, मुक्ता ऐक ना. असं म्हणत तो आदित्यचं सत्य सांगणार, पण तितक्यात सावनीचा कॉल येतो. सावनी सांगते, सागर तू येतोयस ना? आधी तुझी वाट पाहतो आहे, नाहीतर आधीला खूप त्रास होईल. असं म्हणत ती मुद्दाम सागरला आपल्याजवळ बोलवण्यासाठी नाटक करत असते. सागर म्हणतो, हो, मी पोचतोय. सावनी खूप खुश होते. मग मुक्ता सांगते, आदित्य तुमची वाट पाहतोय, तुम्ही जा, आपण या विषयावरती नंतर बोलूया. असं म्हणत मुक्ता आता सागरकडे सावनीकडे पाठवते आणि तिचं काम करायला लागते. तोपर्यंत मिहिकाचा मुक्ताला कॉल येतो. मिहिका गेलेली असते पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेल्यावरती मिहिका कॉल करते आणि म्हणते, अगं ताई, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे गं, म्हणजे आपल्या मावशीची केसच नोंदवली गेलेली नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे कसं शक्य आहे? मग मात्र आता इकडे मिहिका म्हणते, अगं हो, मी इकडे पोलीस स्टेशनला आले ना, अशी कोणत्याही प्रकारची केसची नोंदच नाही करून घेतलेली आहे. यावरती मुक्ता म्हणते, पण सागर तर मला म्हटले होते की या सगळ्यामध्ये ते या सगळ्याची नोंद करून घेतील, मग सागर असे कसे काय वागले? यावरती मिहिका म्हणते, ते काय मला माहीत नाही आहे ताई, पण खरंच इकडे नोंद नाही आहे. मग मुक्ताच्या डोक्यामध्ये विचार येतो, काय घडलं असेल, सागर माझ्याशी खोटं का बोलले असतील, काय घडलं असेल? मुक्ताच्या डोक्यामध्ये विचार थैमान घालत असताना इकडे सागर सावनीकडे येतो. सावनी म्हणते, हे घे, तुझ्यासाठी छान ड्रिंक बनवले. सागर म्हणतो, हे बघ, मला ड्रिंक वगैरे नको आहे, आत्ताच्या आत्ता तू आदित्यला बोलव, आपण जाऊया बाहेर. यावरती सावनी म्हणते, हो, आदित्य तयार होतोय, तोपर्यंत तरी पिशील की नाही? आदित्य म्हटलंय की पप्पांना ड्रिंक्स दे म्हणून. असं म्हणत ती मुद्दाम सागरला इमोशनली ब्लॅकमेल करते आणि ज्या ड्रिंक्समध्ये तिने नशिली दवा मिळवलेली असते, नशिलं औषध असतं, ते ड्रिंक्स ती आता सागरला देते. सागर आता आदित्य प्या म्हटल्यावरती तो सागर ते ड्रिंक्स पितो आणि त्याच वेळेला सागरचं डोकं गरगरायला लागतं. सागरचं डोकं गरगरतं आणि तो तिकडेच पडतो. हा सावनीचा डाव असतो. सावनी आता सागर आणि आपल्यामध्ये काहीतरी संबंध आहेत हे मुक्ताच्या समोर सिद्ध करण्यासाठी हा प्रयत्न करत असते, पण तिला माहीत नसतं मुक्ता किती हुशार असते ते. आणि ह्याच प्रयत्नाला हवा देण्यासाठी तिकडे हर्ष येतो. हर्षला आल्यावरती पाहून तिकडे मुक्ता म्हणते, काय आहे तुमचं, इतके वेळा मी अपमान करते तरीसुद्धा तुम्हाला काही जमतच नाही का की सारखं सारखं आपलं इकडे येणं?
यावरती हर्ष म्हणतो, तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी इथे का येतोय? कारण तुमचा नवरा माझ्यासोबत असलेल्या सावनीला डिवोर्स देऊन सुद्धा सारखा तिच्या पुढे मागे करत असतो. तुम्हाला या सगळ्यात काही ऑड नाही का वाटत? यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना माझ्या आणि सागरच्या मध्ये फूट पाडण्याचा, तरी त्यातलं काहीही सिद्ध होणार नाही आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही इथून निघा. यावरती हर्ष म्हणतो, कसं आहे ना, मी दुसऱ्याचं भलं करणारा माणूस आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही कोणत्या कॅटेगरीतले आहात ना ते मला माहिती आहे. मग माझं भलं करण्यापेक्षा त्या सावनीचं भलं करा ना. कसं आहे, तिचं भलं ह्याच्यातच आहे की तुम्ही तिच्याशी लग्न करावं, कमिटेड राहावं. त्यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, बघा, माणसांच्या दोन कॅटेगरी असतात. एक म्हणजे लग्न करून बायकोला काहीही सुख न देणारे आणि दुसरं म्हणजे लग्न न करता कमिटेड राहून बायकोला आनंदी ठेवणारे. आणि मी दुसऱ्या कॅटेगरीतला येतो. यावरती मुक्ता म्हणते, अच्छा अच्छा, तुमची ही फिलॉसॉफी तुमच्याकडे ठेवा आणि आत्ताच्या आत्ता इथून निघा. यावरती हर्ष म्हणतो, मी तुमच्या फायद्याचं सांगायला आलोय. मी जे सांगतोय ते ऐकलं तर तुमचा फायदा आहे. मुक्ता म्हणते, माझा फायदा कशात आहे आणि कशात नाही मला माहिती आहे. सागरबद्दल काही सांगणार असाल तर मला ऐकण्यात इंटरेस्ट नाही. सागर सावनीबद्दल ऐकणार असेल तर मला इंटरेस्ट नाही आहे. सागर कधीच सावनीमधून बाहेर पडलेत, पण तुमची बायको अशी आहे ना, म्हणजे तुमची सावनी, सॉरी सॉरी, बायको नाही हं, तुमची तुमची सावनी अशी आहे ना की ती सागरमधून बाहेर पडायलाच तयार नाही आहे. सारखं आपलं सागर सागर, तिला बाहेर काढा, त्यासाठी लग्न करा किंवा अजून काय करा, पण इथून निघा. यावरती हर्ष म्हणतो, ठीक आहे, पण तुमच्या फायद्याची गोष्ट मी तुम्हाला सांगून जातो आहे. म्हणजे बघा ना, सागर सावनीमध्ये इतका का अडकलाय? तिने चुकीच्या गोष्टी केल्या तरीसुद्धा तिला वाचवण्यासाठी इतकं का करतोय? असं म्हटल्यावर ती आता मुक्ता म्हणते, म्हणजे काय? मग इकडे खोटी कहाणी रचत आता हर्ष सगळं सत्य सांगणार असतो की सावनीमुळे ॲक्सिडेंट झालाय तुमच्या आईचा आणि त्यामुळे तिला वाचवण्यासाठी सागर तुमच्याशी खोटं बोलतोय. असं म्हटल्यावरती मग मात्र तो मुद्दाम मुक्ता आता सागर आणि सावनी ज्या खोलीत आहेत तिकडे जाईल असे सिच्युएशन निर्माण करतो आणि तिकडे मुक्ताला पाठवतो. इकडे तोपर्यंत सावनीने सागरला ड्रिंक्स दिलेलं असतं. सागरला ड्रिंक्स दिलं असल्यामुळे आता मात्र सागर बेशुद्ध असतो आणि सागर बेशुद्ध असता सावनी त्याला खाली पाडते आणि सागर सागर असं म्हणत मुक्ताच्या येण्याची वाट पाहते. मुक्ता आल्यावरती मग मात्र सावनी सागरच्या अधिकच जवळ जाते. जवळ जात ती आता अशी सिच्युएशन दाखवते की मुक्ताला काहीतरी संशय येईल. पण मुक्ता दार उघडून आत येते. मुक्ता खूप समंजस असते. इतक्या साध्या साध्या गोष्टीवरून सावनीवरती विश्वास ठेवण्याची तिची बिलकुल इच्छा नसते. ती जोरात ओरडते, सावनी, काय चाललंय तुझं? आणि ती जवळ येते आणि सावनीचा हात धरून फाडकन थोबाडीत मारते आणि म्हणते, तुला काय वाटलं की तू हे असं काहीही कारस्थान करशील आणि मी सागरवरती संशय घेईल का? अगं, तुझ्या ह्या कारस्थानाला मी भुलणारी नाही आहे. माझा सागरवरती पूर्ण विश्वास आहे आणि माझा सागरवरचा विश्वास ह्या तुझ्यासारख्या लेचापेच्या गोष्टींनी मोडणारा नाही आहे. असं म्हणत नशेमध्ये असलेल्या सागरला धरून आता मुक्ता उठवते आणि सावनीला तुझं कारस्थान संपलंय, तुझं कारस्थान मी उघडकीला आणलेलं आहे असं सांगते. फायनली मुक्ताने सागरला या जंजाळातून सावनीच्या सोडवलेलं असतं आणि सावनीचा खरा चेहरा आता सागर आणि मुक्ता यांच्यासमोर अचूक आलेला असतो.